अंगठ्यान दाब की.
ना ना बाबा, मार खायचा का मला? नाही, काय नाही. किती?
उई, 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 उई. चल चल कर बा, चालू केलं. दिसती का? हा दिसतीस. पुढं जा, पुढं जा. इकडे ये, इथे ये.
धरा.
इथे ये. थांबा थांबा.
या या खाली या, खाली या. चला खाली या,
लाईटीमुळे भेटते ते.
खाली या,
तू पुढे येत का?
या खाली. जा, हे घे घे, जा जा जा. आगाऊपणा नाही. अरे खाली ये, ये ना. तेरी मेरी दोस्ती पक्की. धर धर, अय धर, तुला धर.
पुढं जा, ह्याच्याकडे पुढं जा, ह्याच्याकडे पुढं जा, ह्याच्याकडे पुढं जा,
कोणालाच नको का? जायले मी. नको ते ये ना खाली, त्याला पाहिजे. आ चला धरा, पळा लवकर. धर ना. ए
जा पुढं जा. हा
सगळं
अँगल अँगल अँगल.
चल धरा. खाय ना, इकडे काय बघायलास? हे दिलंय की. धर धर धर. अ, धरा तुम्ही तरी कशाला नाराज आहे? घे ना, धर बाबा. तिथे एक राहिले ना, एक राहिले ना. सगळं खा इचून. इकत आणलंय मी. दमाने घे की. इथलं दे की म्हणा, तू दे की म्हणा.
<laughs>
काय
हात धर ना, हात धर ना, हात धर ना, हात धर ना, धर धर धर, अंगठ्यान दाब की.
ना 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 बाबा, मार खायचा का मला? नाही, काय नाही.
नाही कसं नाही, काय नाही. ती पिशवी वड.
किती?
उय, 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 उय. चल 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 चल.
हे धर.
उचकले हा ते, चल.
अय्यो.
शेवटचा चमत्कार दिला बघ त्याने. तुझ्या आईला म्हणलं आणलंय झाडवर आणलं लागले.
काय मला चावायचं होतं.
चावला.